शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या घोषणेचा अर्थ काय आहे?
बाबासाहेबांनी ही घोषणा दिली होती तर त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी शिक्षणाला महत्त्वाचं स्थान दिलं होतं. बाबासाहेबांचं असं म्हणणं होतं की शोषितांच्या ज्या संघटना आहेत त्याला त्याला शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण हे दुधारी शस्त्र आहे. जसं शिक्षण प्रचलित सामाजिक व्यवस्था टिकवण्यासाठी मदत करते, तसंच शिक्षण ही व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी सुद्धा मदत करते.
एखादं उदाहरण द्या.
पूर्वी जेव्हा भारतामध्ये एका विशिष्ट वर्गाला शिक्षणाची शिक्षणाचा अधिकार होता तर त्या वर्गाने शिक्षण घेतलं आणि शिक्षणाचा वापर काय केला, त्यांनी ही प्रचलित व्यवस्था टिकवण्यासाठी शिक्षणाचा वापर केला. त्यांनी या प्रचलित व्यवस्थेचे पाठीराखेच तयार केले या शिक्षणामुळे. त्यांनी कधीच या प्रचलित व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन केलं नाही. आजही ते करू नये करत नाही आंदोलन. आजही ज्यावेळी आरक्षणाचा विषय येतो ना त्यावेळी हे लोक आरक्षणाच्या विरोधात आंदोलन करतील, परंतु जाती संपवण्यासाठी कधीच त्यांनी आंदोलन केलं नाही. आणि ज्यावेळी वंचित बहुजन वर्गाला शिक्षण मिळालं त्यावेळी त्या वर्गाला लक्षात आलं की या जाती व्यवस्थेनं आपल्यावर कसे अन्याय केले आहेत. त्याच्यानंतर ते संघटित झाले आणि त्यांनी या जाती व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष केला. बाबासाहेबांनी जी घोषणा दिली होती, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या घोषणेचा जो सार आहे तो हाच आहे. जय भीम.